या महाराष्ट्रातल्या सरकारकडून आणि विशेष करून अर्थमंत्र्याकडून जी सापत्न वागणूक मिळते आहे त्या संदर्भात ओबीसींची न्यायालयीन लढाई लढणारे एक चळवळीतले कार्यकर्ते माननीय ॲडव्होकेट मंगेशजी ससाने आणि मी आज आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेलाही आव्हान करत आहोत, ओबीसीच्या विद्यार्थ्यांना आव्हान करत आहोत, ओबीसीच्या चळवळीमधल्या नेत्यांना आव्हान करत आहोत, आमदार खासदारांना आव्हान करत आहोत, मंत्रिमंडळामध्ये बहुसंख्येनं बसलेल्या जन्मानं ओबीसी आणि कर्तृत्वानं मात्र ओबीसीच्या प्रश्नावरती आवाज न उठवणाऱ्या सर्व ओबीसी मंत्र्यांच्या सदसद विवेकबुद्धीला आम्ही आव्हान करत आहोत की महाज्योतीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यांकडून दुजाभाव केला जातोय, त्यांना निधी दिला जात नाही. पीएचडीच्या विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून जो फरक मिळायला हवा तो फरक मिळत नाही. महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना फक्त पाच महिने सहा दिवसाचा स्टायपंड मंजूर झालेला आहे, मिळालेला आहे. पण त्या तुलनेमध्ये मध्ये मात्र सारथीच्या विद्यार्थ्यांना आठ आठ नऊ नऊ लाखाचा वन स्ट्रोक अमाऊंट स्टायपंड त्यांना मिळत आहे. म्हणजे सारथीला बारतीला एक न्याय आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना मात्र एक न्याय. हे झालं फक्त पीएचडीच्या विद्यार्थ्यांच्या स्टायपंड बाबत. पण याच्यापेक्षाही एमपीएससीचे विद्यार्थी आहेत, युपीएससीचे विद्यार्थी आहेत, प्रोफेशनल कोर्सेसला तर अजून महाज्योतीला परवानगीच नाही. त्याचबरोबर भारत देशाच्या बाहेर जाऊन स्कॉलरशिप घेऊन किंवा काही कोर्सेसला, प्रोफेशनल कोर्सेसला जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये तर महाज्योतीकडे सर्व अनाबंदी कारभार आहे. या सगळ्यावरती उत्तर एकच दिलं जातं की महाज्योतीला निधी मिळत नाही. मग महाज्योतीचा क्वांटम किती आहे? महाज्योती ज्या ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी प्रवर्गामधल्या मुलांच्या हिताच्या संदर्भात शिक्षणाला चालना देण्यासाठी जी महाज्योती अस्तित्वात आली त्या महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना या महाराष्ट्राचे अर्थमंत्री, मी सरळ सरळ नाव घेऊन सांगतो, मी गेल्या आठ दहा दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये माननीय अजितदादा पवार साहेब हे नेहमी सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये दुय्यम वागणूक देत आहेत ओबीसीच्या विद्यार्थ्यांना, असा आमचा त्यांच्यावरती आरोप आहे. मी अगदी रँडमली तुम्हाला काही गोष्टी तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर आमचे मित्र ॲडव्होकेट मंगेशजी ससाने काही तुम्हाला डिटेल आकडेवारी, वस्तुनिष्ठ माहिती तुम्हाला देतील. पण या अजितदादा पवारांवरती आमचा आरोप आहे की अजितदादा पवारांना इथल्या कारखानदारीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. अजितदादा पवारांना या महाराष्ट्रामधल्या सारथीच्या प्रत्येक गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. एका बाजूला सारथीला एकोणीसशे करोड रुपये निधी दिला जातो, पुण्यामध्ये सारथीला एखाद्या शेअर मार्केटच्या बिल्डिंगला लाजवेल अशी इमारत पुण्यामध्ये उभी राहिलेली आहे. मी आज ॲडव्होकेट मंगेश ससानेजी आणि मी आणि या महाज्योतीच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं या अजितदादा पवारांना एक आव्हान करणार आहोत की या सारथीच्या बिल्डिंगमधले दोन फ्लोअर हे आमच्या महाज्योतीच्या कार्यालयासाठी त्यांनी उपलब्ध करून द्यावे. ज्या दिवशी आमच्या महाज्योतीला जागा भेटेल, आमच्या महाज्योतीला निधी भेटेल, आमच्या महाज्योतीच्या इमारतीची पायाभरणी होईल, पुन्हा बिल्डिंग उभी राहील आणि ज्या दिवशी बिल्डिंग उभी राहील त्या दिवशी आम्ही ते सन्मानानं सारथीला ते दोन फ्लोअर आम्ही परत करू. हा झाला इमारतीच्या बाबतीमध्ये. आज सारथीसाठी दिलं पाहिजे, सारथीला देण्याबद्दल आमचा विरोध नाही. सारथीला आज छत्रपती संभाजीनगरमध्ये इमारतीचे दोन बिल्डिंग उभ्या सुरू आहेत, कोल्हापूरला सुरू आहेत, अनेक ठिकाणी पायाभरणी चालू आहे. ते डिटेल ॲडव्होकेट मंगेशजी देतीलच तुम्हाला. पण सारथीच्या बिल्डिंगमध्ये महाज्योतीच्या कार्यालयाला आम्हाला परवानगी मिळावी, दोन फ्लोअर आम्हाला मिळावेत. कारण हे हे गव्हर्नमेंट जर महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाजाकडं, प्रत्येक घटकाकडं जर समान न्यायानं पाहत असेल तर सारथीच्या बिल्डिंगमध्ये महाज्योतीचं कार्यालय अथवा महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली स्टँडर्ड अभ्यासिका का उपलब्ध होऊ नये, ही आमची मागणी या सरकारकडे आहे. आणि मग एमपीएससी, युपीएससी असेल, बजेट असेल, हे झालं विद्यार्थ्यांच्या महाज्योतीच्या संदर्भात. पण त्याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्रामधले बारा बलुतेदार, अठरा बलुतेदारांचे जी काही आर्थिक विकास महामंडळ या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या तोंडावरती ओबीसींचा एकगट्टा मतदान घेण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये अनेक महामंडळं अस्तित्वात आली, ती आजही कागदोपत्री आहे. त्यांचे अध्यक्ष कधी नेमले जाणार आहे, त्यांना भरघोस निधी कधी मिळणार आहे आणि या लोकांना न्याय कधी मिळणार आहे, असे आमचे अनेक प्रश्न आहेत. तेव्हा यानंतर मंगेशजी बोलतील, वस्तुनिष्ठ माहिती तुमच्या समोर ते मांडतील.
धन्यवाद हाके सर. एकंदरीत आता आमचे सहकारी हाके सरांनी गेल्या दहा पंधरा दिवसापासून ज्या व्यवस्थेला अर्थमंत्र्यांना जे प्रश्न विचारले त्याची उत्तरं कोण कोण देत नाहीये आणि कोण देताना दिसत नाहीये. जी आकडेवारी आम्ही मांडतोय किंवा आम्ही विचारतोय तर त्याची आम्हाला तांत्रिकदृष्ट्या पुराव्यानिशी कोणी मागणी देत नाही. तर या संदर्भात आता पहिल्यांदा मी सारथीचा जो विषय आला तर आपण सारथी ही संस्था मराठा कुणबी कुणबी मराठा प्रवर्गातील जे आमचे बांधव आहेत त्यांच्यासाठी ज्या विविध योजना आहेत त्या योजना म्हणजे त्या स्कॉलरशिप्स असतील, त्यानंतर एमपीएससी युपीएससी स्पर्धा परीक्षांचे जे स्टायपेंड्स असतील त्या त्या संदर्भात त्या सगळ्या योजनांचं शासनातर्फे जो लाभ आहे तो लाभ देण्यासाठी आहे. आणि महाज्योती ही जी आहे ही सर्वप्रथम महाराष्ट्राला कळलं पाहिजे महाज्योतीच्या अंडर काय काय येतं. तर ओबीसी मधल्या तब्बल साडेचारशे जाती, त्याच्यामध्ये ओबीसी, व्हीजेएनटी, आलुतेदार, बलुतेदार, मायक्रो ओबीसी, एसबीसी, जवळजवळ महाराष्ट्रामधील तेरा कोटी महाराष्ट्रामधील सहा कोटी जो ओबीसी आहे चोपन्न टक्के त्याच्यामधील जे विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांसाठी ही महाज्योती आहे. आता मी सारथीचे जे मुख्यालय किंवा सारथीला ज्या आस्थापनांसाठी जो शासनाने आणि तो अजितदादांनी जो फंड वर्ग केलेला आहे, अलॉट केलेला आहे बजेट, ते मी तुम्हाला आपल्या सर्वांनाच वाचून दाखवतो. आणि सर्वात प्रथम महाज्योती असेल, सारथी असेल, ह्या दोन्ही संस्था ह्या ओबीसी महामंडळा ओबीसी मंत्रालयाअंतर्गत आधी होत्या, पण त्यानंतर माननीय अजितदादांनी सारथी आणि अण्णासाहेब पाटील महामंडळ हे त्यांच्या नियोजन विभागाच्या अंडर घेतलं. म्हणजे सारथीचं आणि अण्णासाहेब पाटील महामंडळाचं पालकत्व अजितदादांनी स्वतःकडे घेतलं. मग माझा सवाल आहे अजितदादांना, दादा का बरं मग तुमचे सगळे सोयरे असतील, गणगोतातले असतील, तुम्ही घरातले जे तुमची पोरं आहेत त्यांच्या संस्था तुम्ही स्वतःकडे घेतल्या आणि मग महाज्योतीला का बरं तुम्ही मग ओबीसी मंत्रालयात ठेवलंय? आता सारथीला काय काय या आस्थापनांसाठी किती निधी दिलाय ते मी वाचून दाखवतो. आणि हे शासनाकडून आलेलं पत्र आहे. सारथीचं पुणे मुख्यालय, जमिनीचे क्षेत्रफळ एक्केचाळीस गुंठे, त्याला प्रशासकीय मान्यता रक्कम सत्याऐंशी पॉईंट एकोणपन्नास कोटी. विभागीय मुख्यालय कोल्हापूर एक हेक्टर पंच्याऐंशी आर म्हणजे जवळजवळ सहा एकर जागा एकशे अठ्याहत्तर कोटी अजितदादांनी त्यासाठी दिलेले आहेत. सारथी सारथी विभागीय कार्यालय नाशिक एक हेक्टर दहा आर आणि एकशे सदुसष्ट कोटी नाशिकच्या बिल्डिंगला. सारथी विभागीय कार्यालय छत्रपती संभाजीनगर एक हेक्टर चोवीस आर आणि एकशे चाळीस कोटी त्यासाठी अजितदादांनी दिले. सारथी विभागीय कार्यालय खारघर याला पस्तीस आर पस्तीस गुंठे जागा खारघरमध्ये, लक्षात घ्या मुंबईमध्ये, आणि एकशे चाळीस कोटी. सारथी विभागीय कार्यालय लातूर एक हेक्टर साठ आर म्हणजे जवळपास साडेतीन एकर जमीन एकशे बहात्तर कोटी. सारथी विभागीय कार्यालय नागपूर अडुसष्ट आर दीड एकर आणि एकशे त्र्याहत्तर कोटी. सारथी विभागीय कार्यालय आता जे आहे ते मुख्यालय, त्याला एक एकर जागा आहे. आता विभागीय कार्यालयाचं काम खूप जोरात चालू आहे औंधमध्ये, त्याला एक हेक्टर अठरा आर एक हेक्टर अठरा आर म्हणजे तीन एकर जागा औंधमध्ये मोक्याच्या ठिकाणी एकशे चोपन्न कोटी त्याचं काम चालू आहे. सारथी विभागीय कार्यालय अमरावती त्याला दोन पॉईंट चोवीस दोन हेक्टर चोवीस आर म्हणजे जवळजवळ हे साधारणतः सात एक एकर झालं, एकशे एकाहत्तर कोटी. अशी एकूण तेराशे साठ कोटी हे फक्त सारथीच्या बिल्डिंगसाठी हे दिलेले आहेत आणि टार्गेट हे दोन हजार सव्वीस मध्ये पूर्ण करायचंय. आणि याच्या उलट महाज्योतीला फक्त नाशिकला जागा मिळालेली आहे, त्याला अजून निधी मिळाला नाही, आणि नागपूरला फक्त साठ कोटी दिले. पुण्याच्या जागेचं मी सारथीचं सांगतो, महाज्योतीच्या संचालकांनी मागणी केली होती, औंध येथे अठरा एकर जागा दुग्ध विभागाची आहे, पशुची पशुची जागा, त्यातले आठ एकर जागा द्या. हे पत्र आहे आणि या पत्रावर जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयाचं पत्र आहे. तहसीलदार पुणे तहसीलदार पुणेंनी पत्र दिले कोणाला? तहसीलदार महसूलांना की आम्हाला ही जागा द्या. आणि या तहसीलदार महसूल पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाचे यांनी यांना पत्र दिले की तुम्हाला वाचून दाखवतो मी. म्हणजे पालकत्व जो घेतो तो किती महत्वाचा असतो हे आपल्याला कळते. त्याच्यामध्ये कळवण्यात येते की आपल्याकडील आदेश क्रमांक this this that that Pune महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांना अटी शर्तीवर प्रदान केलेली आहे सदरची जागा. त्यानुसार सदर जागेचा ताबा सदर संस्थेस दिनांक नऊ सात दोन हजार एकवीस रोजी दिलेला आहे आणि सदर संस्थेत जागा प्रदान केल्यामुळे विषयांकित नमूद संस्थेस जागा वाटपासाठी उपलब्ध नाही. म्हणजे काय, आम्ही पीएमआरडीएला जागा देतोय, त्यामुळे तुमच्या महाज्योतीला आम्हाला जागा उपलब्ध नाही. हे अजितदादांचा सामाजिक न्याय. सारथीला एक करोड एकर जमीन.
ते ते पुन्हा वाचा, ते पुन्हा वाचा.
उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने सादर करण्यात येते की संदर्भीय पत्रान्वये विषयांकित मिळकतीबाबत मुद्दा क्रमांक एक ते चार अनुषंगाने माहिती सादर करण्याबाबत कळवले कळवण्यात आलेले असून प्रस्तुत प्रकरणी मंडल मंडल अधिकारी यांच्या मार्फत चौकशी करून मुद्दा क्रमांक दोन अन्वये अहवाल सादर केलेला आहे. त्यानुसार कळवण्यात येते की प्रस्तुत मिळकत आपलेकडील आदर्श आदेश क्रमांक P G L C R oblique चार ऑब्लिक एकवीस अन्वये महानगर आयुक्त तथा मुख्य अधिकारी कार्यकारी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पुणे यांना अटी व शर्तीवर प्रदान केली आहे. त्यानुसार सदर जागेचा ताबा सदर संस्थेस दिनांक नऊ सात दोन हजार एकवीस रोजी देण्यात आलेला आहे. सदर संस्थेस जागा प्रदान केल्यामुळे नमूद संस्थेस जागा वाटपासाठी उपलब्ध नाही. सदर माहिती आपल्या पुढील कार्यवाहीस्तव सविनय सादर आहे. सोबत मंडलाधिकारी यांचा अहवाल व इतर कागदपत्रे जोडलेले आहे.
जर ही जागा पीएमआरडीएला ऑलरेडी दिलेली असेल तर ती तुम्हाला कशी मिळाली?
दिलेली नव्हती.
त्याच्यावर लिहिलं ना एकवीस तारखे एकवीस दोन हजार एकवीस मध्ये तुम्हीच वाचलं ते.
त्याच्या आधीची मागणी त्याच्या आधीची मागणी होती त्याच्या आधी त्याच्या आधीची मागणी होती ते पण देतो तुम्हाला मी.
कधीची मागणी मागणी कधीची?
दोन हजार एकोणीस मध्ये मागणी केलेली. दोन हजार एकोणीस पण नाही, ठीक आहे, दोन हजार पंधरा मध्ये
पंधराला महाज्योती होती.
सॉरी दोन हजार एकोणीस मध्ये मागणी केलेली.
महाज्योती स्थापना कधीची?
कुठली?
महाज्योती
दोन हजार अठरा. महाज्योती दोन हजार अठरा, सारथी दोन हजार अठरा, दोन हजार अठराची स्थापना आहे दोन्हीच्या. तर एकंदरीत निधी आणि जागेमध्ये कसा भेदभाव होतोय हे आपण पाहिलं. आता आपण कर्ज वाटप बघू. अण्णासाहेब पाटील महामंडळ जे आहे त्या अण्णासाहेब पाटील महामंडळाला आतापर्यंत किती अर्थसहाय्य शासनामार्फत दिलं हे माहितीच्या अधिकारामधली माहिती आहे. त्याच्यामध्ये दोन हजार अठरा एकोणीस ते दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये दोन हजार अठरा एकोणीस ला सत्तर कोटी, दोन हजार एकवीस बावीस ला दोनशे कोटी, दोन हजार बावीस तेवीस ला ऐंशी कोटी, दोन हजार तेवीस चोवीस ला तीनशे चाळीस कोटी, दोन हजार चोवीस पंचवीस ला तीनशे तेवीस कोटी असे एक हजार त्रेसष्ट कोटी रुपये अण्णासाहेब महामंडळाला कर्ज वाटपासाठी दिलेले आहेत. आणि आता माझ्याकडं ओबीसी महामंडळाची ही आकडेवारी आहे ती मी दाखवतो. दोन हजार पंधरा सोळा सात कोटी, दोन हजार सोळा सतरा आठ कोटी, दोन हजार सतरा अठरा नऊ कोटी, दोन हजार अठरा एकोणीस नऊ पॉईंट पंच्याऐंशी कोटी.
हे शून्य नाहीत ना वरती नऊशे बिवशे म्हणताय.
नाही नाही शून्य नाही ते तर त्यांनीच दिलेलं आहे, अर्धी लोकसंख्या आहे.
अर्धी अर्धी लोकसंख्या महाराष्ट्राची. निषेध व्यक्त करावा असा वाटतो या मुख्यमंत्र्याचा आणि अर्थमंत्र्याचा.
तर एकंदरीत तीनशे अडोतीस कोटी दिलेले आहेत ओबीसी महामंडळाला आणि अण्णासाहेब पाटील महामंडळाला एक हजार कोटी. का तुमच्या हातामध्ये सत्तेच्या आणि तिजोरीच्या चाव्या आहेत म्हणून, का तुमच्या हातामध्ये राज्याची सत्ता आहे म्हणून? आमची संख्या किती आहे? अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये कोण लाभार्थी आहेत, कुठला वर्ग लाभार्थी आहे, त्यांची संख्या किती आहे, त्या प्रमाणामध्ये आम्हाला चारपट तुम्ही निधी दिला पाहिजे ना. तर एकंदरीत हा सगळा जो आमच्यावर डिस्क्रिमिनेशन होतोय, हा भेदभाव होतोय, ते फक्त आणि फक्त मग तुम्ही फक्त ओबीसी आणि मग तुम्ही जात पाहून हे करताय का, असा असा तुझा भाव करताय का? आता मी तुम्हाला दुसरी आकडेवारी देतो की टार्टी या संस्थेने एमपीएससी, युपीएससी इतर सगळ्या स्पर्धा या यांच्यासाठी ज्या स्पर्धा परीक्षांना जो निधी दिला जातो त्या निधीसाठी सगळ्यांची एकत्र म्हणजे बार्टी, टार्टी, सारथी, महाज्योती या सगळ्या विद्यार्थ्यांची एकत्र एक परीक्षा घेतली. आता या परीक्षेची मी आकडेवारी काल थोडीशी काढून घेतली ऑफिशियली. तर याच्यामध्ये एकूण विद्यार्थ्यांनी अप्लाय केला या परीक्षेसाठी दोन लाख पस्तीस हजार एकशे एकोणीस विद्यार्थ्यांनी ह्या परीक्षेला अप्लाय केला. आता याच्यातला जर स्प्लिट केलं आपण बघितलं तर टार्टीच्या माध्यमातून या परीक्षेसाठी सतरा हजार चारशे एकोणपन्नास विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं. बार्टीच्या माध्यमातून एकोणचाळीस हजार दोनशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांनी ती परीक्षा दिली. सारथीमधून सत्तेचाळीस हजार सहाशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांनी दिली. आणि आता कान देऊन ऐका, महाज्योतीच्या या सगळ्या ऍस्पिरंट विद्यार्थ्यांनी एमपीएससी युपीएससी साठी त्याच्यामध्ये किती विद्यार्थी होते? एक लाख तीस हजार सातशे नव्याण्णव. मग जर या तिन्हीच्या पटीमध्ये त्यांच्या तिन्हीची एकत्रित संख्येपेक्षा जास्त जर महाज्योतीचे विद्यार्थी अप्लाय करतात तर मग तुम्ही महाज्योतीला निधी किती दिला पाहिजे? सारथीला ते तीनशे कोटी देताय म्हणून महाज्योतीला पण तुम्ही तीनशेच कोटी देणार का? आम्हाला पंधराशे कोटी तरी निधीची गरज आहे, तर हा कुठेतरी न्याय होईल. याचे विद्यार्थी बघा किती आहेत आणि आम्हाला साधं ऑफिस नाही, आमचं महाज्योतीचं ऑफिस त्या येरवड्याच्या समाज कल्याणच्या एवढाच हॉल असेल, त्या हॉलमध्ये एकच ऑफिस आहे. असं तुम्ही सामाजिक नाही करणार. आणि मग अजितदादांवर laxmanhake बोलले तर मग त्या मिटकरींना राग येतो, आमच्या रुपालीताईंना राग येतो, त्या चव्हाणांना राग येतो. मग हे प्रश्न तुम्ही स्वतःला म्हणताना आम्ही ओबीसी आहेत, मग एक एखाद्या अहो दादा हे बघा तुम्ही, आम्ही ओबीसी आहोत, ही सारथीची बिल्डिंग एवढी चकाचक एकदम फॉरेन मध्ये गेल्यागत वाटती, पण आमच्या ओबीसी विद्यार्थ्यांसाठी जागा तिथं दिली गेली नाहीये. मग हेच जे जे सगळे ओबीसी नेते अजितदादांचं पाठराखण करणारे, तुम्हाला कुठंतरी वाटतं का नाही रे तुमच्या महाज्योतीच्या ओबीसी महामंडळाचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी मागणी केली पाहिजे अजितदादांकडे हक्क नाही, हा आमचा सवाल आहे. आता याच्यामध्ये हे सगळे भेदभाव होतात, हे गेल्या एक दीड वर्षापासून सगळे ओरडतात आणि त्यावर कुठंतरी सरकारला वाटलं नाही बाबा याच्यामध्ये भेदभाव नाही झाला पाहिजे, म्हणून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र शासनाने एक हा नोटिफिकेशन काढलं. ते नोटिफिकेशनचं एक हेड काय माहितीये की बार्टी सारथी महाज्योती अथवा इतर तत्सम स्वायत्त संस्थांमार्फत कार्यान्वित असलेल्या अथवा येणाऱ्या अभिछात्रवृत्ती प्रशिक्षण कौशल्य विकास विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या परदेशी शिष्यवृत्ती या योजनेमध्ये समानता आणण्याकरता सर्वकष धोरण निश्चित करण्याबाबत. तुम्ही जी आर काढताय हो समानता आणण्याचा, समानता कुठं आणली? कुठं आमच्या आता महाज्योतीच्या तुम्ही फक्त दाखवा आम्हाला जागा कुठं कुठं दिल्यात. कोल्हापूरला आहे का जागा, कोकणामध्ये आहे का जागा?
फक्त तीन ठिकाणी, तीन जिल्ह्याच्या ठिकाणी तीन जिल्हाधिकाऱ्यांनी फक्त महाज्योतीच्या इमारती संदर्भात जागा उपलब्ध करून देण्यासंदर्भात समर्थता दाखवली.
पत्रव्यवहार.
फक्त तीन जिल्ह्याच्या ठिकाणी, बाकीच्या सर्व जिल्ह्याच्या ठिकाणी महाज्योतीला जागा सुद्धा अवेलेबल नाही. माननीय अजितदादा पवार, माननीय मुख्यमंत्री महोदय साहेब, या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या बाबतीमध्ये हाच सामाजिक न्याय आहे का? हा आमचा सवाल आहे त्यांना.
आणि हा निधी जो आहे, आता आमच्या काही मागण्या पण आहेत. पीएचडीच्या महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून फरकासह रक्कम मिळाली पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे. आणि हा फरक देण्यासाठी बघा, आमच्या महाज्योतीच्या पाचशे पाचशे पंचावन्न मुलांनी पाचशे पंचावन्न मुलांनी फेलोशिप सोडून दिलेली, नको आम्हाला फेलोशिप म्हणून.
विद्यार्थी आहेत सर.
विद्यार्थी आहेत, विद्यार्थी तर अकॅडमिक एकदम चांगल्या पद्धतीने ते सांगू शकतील. म्हणजे महाज्योतीच्या बाबतीमध्ये असा दुजाभाव का होतोय? मी रात्री एक गुगल मीट केली महाज्योतीच्या पीएचडीच्या विद्यार्थ्यांबरोबर. त्यामध्ये एक गोसावी समाजामधला मुलगा होता, त्यामध्ये एक वडार समाजातला मुलगा होता ज्याला आई वडील नाही किंवा तो एकदम एकदम ओबीसी म्हणजे कोण आहे, बोलू ते आलू ते. ओबीसी म्हणजे कोण आहे, विजयंती विमुक्त जाती जमातीमधली माणसं. या माणसांना तुम्ही पीएचडी करू देत नाही. खरं तर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं दायित्व आहे की पोस्ट ग्रॅज्युएट झालेल्या मुलांना तुम्ही नोकरी द्यायला पाहिजे. ते मागतायत तुम्हाला स्टायपंड. तुम्ही नोकरी द्यायची जबाबदारी तर सोडून दिली, पण तुम्ही त्यांना स्टायपंड देऊ शकत नाही. एका बाजूला सारथीला वेगळा न्याय, बार्टीला वेगळा न्याय आणि महाज्योतीला वेगळा न्याय. या महाराष्ट्रामधले जेवढे जेवढे आधी ओबीसीचे मंत्री मंत्रीगण आहेत त्या सगळ्या लोकांची एक बैठक महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लावली पाहिजे आणि यावरती एक धोरण ठरवलं पाहिजे. कारण मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक झाली पाहिजे. विद्यार्थ्यांची संख्या किती आहे, लोकसंख्या किती आहे, जे सारथीला ते महाज्योतीला असं नाही चालणार, जे सारथीला त्याच्यापेक्षा तीन पट महाज्योतीला मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि
बाकी साहेब, मागणी तुमची रास्त आहे, पण गेले दोन महिन्यापूर्वी असेल, तीन महिन्यापूर्वी असेल, महाज्योतीच्या निधीमध्ये घोटाळा झाला किंवा गैरव्यवहार झाल्याच्या बातम्या देखील पुढे आल्या होत्या. टॅब घोटाळा असेल किंवा क्लासेस चालकांनी त्यांच्या अधिकाऱ्यांमध्ये संगनमत करून कोट्यावधी रुपये लुटल्याची देखील बातमी आली होती. अशा अनेक आरोप किंवा बातम्या असेल त्या पुढे यापूर्वी आल्या होत्या. त्याकडे तुम्ही कधी बघितलं नाही त्याबद्दल?
या यामध्ये यामध्ये चौकशी तर झालीच पाहिजे. आणि असे जर आरोप झाले असतील तर ते संबंधित, ऐका, संबंधित कोण जे सचिव असतील, संबंधित जे प्रशासकीय अधिकारी असतील, संबंधित बहुजन कल्याण मंत्री असतील, या सगळ्या लोकांनी उत्तर दिलं पाहिजे ना. आणि तुम्ही सुद्धा, आम्ही आंदोलन करतोय, आम्ही मागणी करतोय, हा प्रश्न आम्हाला विचारण्याऐवजी बहुजन कल्याण मंत्र्यांना हा प्रश्न विचारला, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला तर तो परिणामकारक होईल, ते उत्तर देऊ शकतील. तुमचे जर काही आरोप असतील, काही इरेग्युलर झाले असतील काही गोष्टी, तर त्याचं उत्तर त्या बहुजन कल्याण मंत्र्यांकडून तुम्ही घ्यायला हवं. आम्ही तर मागणी करतोय, आम्ही पण म्हणतो की असं जर काही झालं असेल तर त्या जे दोषी असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आणि अगोदरच तुटपुंजा निधी भेटतोय आणि त्यामध्ये जर या सगळ्या गोष्टी होत असतील,
अशा संस्थेवर असे जर ताशेरे उठले गेले, प्रश्नचिन्ह निर्माण केलं, आता आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. आणि असाच विषय सारथीच्या बाबतीत गाडी घेण्यावर झाला होता, सदानंद मोरेंवर आरोप झाले होते, त्यामुळे हे आरोप होत राहतील. आम्ही इथं आमचे जे विद्यार्थी आहेत, जे महाराष्ट्रातनं पुण्यात शिकायला येतात, कुठेतरी त्यांना स्पर्धा परीक्षांना अपियर होतात, त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे.
सर, कालच सारथीच्या सर्व विद्यार्थ्यांना डेट ऑफ रजिस्ट्रेशन पासून पूर्ण फेलोशिप मिळालेली आहे. फक्त महाज्योतीचे विद्यार्थी बाकी आहेत.
मग तोच तोच प्रश्न आम्ही विचारतो आहोत. पाच महिने सहा दिवसाची फेलोशिप महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना मिळालेली आहे, पण सारथीच्या विद्यार्थ्यांना आठ आठ नऊ नऊ लाख रुपये मिळालेले आहेत अशी आमची माहिती आहे. मग ही चुकीची माहिती आहे का हे पुढे येऊन सांगितलं पाहिजे. महाज्योतीच्या बाबतीमध्ये हा दुजाभाव का होतोय हा तर आम्ही प्रश्न उपस्थित करत आहोत. त्यामुळे अजितदादा पवार यांनी ज्या पद्धतीनं सारथीचं दायित्व घेतलं, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं दायित्व घेतलं, त्या पद्धतीनं मुख्यमंत्री महोदय तुम्ही महाज्योती आणि ओबीसीचे आर्थिक विकास महामंडळ यांचं दायित्व घेणार आहात का? बहुजन कल्याण मंत्र्यांना आमची विनंती आहे की तुम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे ही मागणी करणार आहात का? एकदा कळू द्या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची संख्या किती आहे, तुम्ही या महामंडळांचे अध्यक्ष नेमणार आहात की नाही? काही महामंडळ फक्त कागदोपत्री आहेत. त्यामुळं या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि विशेष करून अर्थमंत्र्यांना आमची विनंती आहे की आमचे आमचे जे हे आरोप आहेत याची उत्तर आम्हाला लवकरात लवकर मिळाली पाहिजे.
हाके साहेब, मुद्दा असा आहे, तुमच्यावर बेसिक आरोप असा आहे की तुम्ही अं, फक्त अजित पवारांवर टार्गेट का करता, याचं उत्तर हवंय. कारण दुसरा आरोप असा आहे की मुख्यमंत्र्यांनीच तुम्हाला त्यांना टार्गेट करायला सांगितलंय का, त्याचे उत्तर द्या.
हे बघा हे बघा मुख्यमंत्री महोदयांना लक्ष्मण हाकेच माणूस भेटला का? त्यांच्या पक्षामध्ये कोण ओबीसीचे नेते वगैरे आहेत की नाही? मुख्यमंत्री महोदयांना या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा कोण माणूस आहे की नाही? मुळात आमची मागणी अशी आहे, आमच्या ओबीसीच्या विद्यार्थ्यांच्या न्याय हक्काची मागणी आहे. आणि अजितदादा पवारांवरती आम्ही जे आरोप केले ते फक्त महाज्योतीच्या निधीच्या संदर्भात. आमचे पीएचडीचे विद्यार्थी ज्यावेळी अजितदादा पवारांकडे गेले त्यावेळी अजितदादा पवारांनी जे उत्तर दिलेलं आहे ते एक अशिक्षित माणूस ज्यावेळी एका महत्वाच्या पदावर बसल्यावर काय त्याची मानसिकता असते त्याचं ते.